नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण एक हृदय पिळून टाकणारी घटना पाहणार आहोत. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील 108 अॅम्बुलन्सला अचानक लागलेली भीषण आगीची ही घटना आहे. घटना काय घडली? दिनांक 31 जुलै 2025 रोजी दुपारी 1:30 वाजता लातूर तालुक्यातील औसा येथे 108 अॅम्बुलन्सला अचानक आग लागून ती जळून खाक झाली. पायलट युवराज कांबळे गाडी सुरू करत असताना बोनटमधून धूर निघायला लागला. क्षणातच गाडीने पेट घेतला. पायलट युवराज कांबळे यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग एवढी भीषण होती की काहीच करता आलं नाही. गाडी जळत असताना 2014 पासून या सेवेत असलेला युवराज कांबळे यांच्या डोळ्यातून अक्षरशः अश्रू वाहू लागले. युवराज कांबळे हे गेली 11 वर्ष या अॅम्बुलन्सवर पायलट म्हणून काम करत आहेत. त्यांनी जीव धोक्यात घालून अनेक रुग्णांना वेळेवर रुग्णालयात पोहोचवले, पण आज स्वतःच्याच गाडीला आग लागल्याने त्यांची अवस्था शब्दात मांडता येणार नाही. घटनेची माहिती मिळताच लातूरचे एडीएम कृष्णा देंडगे आणि डीएम राजहंस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. आता पुढील तपास सुरू आहे. प्रश्न उपस्थित होतोय, 108 अॅम्बुलन्सला वारंवार लागणाऱ्या आगीचे कारण नक्की काय? जळगाव, नंदुरबार आणि आता लातूर अशा घटना वाढत आहेत. रुग्ण आणि डॉक्टरांचा जीव धोक्यात घालणाऱ्या या सेवेसाठी सरकारने आता तरी उपाय करणार आहे का? ही घटना केवळ एक अॅम्ब्युलन्स जळण्याची नाही, तर आरोग्य सेवेत काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह आहे. अशा घटना थांबल्या नाहीत तर उद्या रुग्णासोबत आणखी मोठा अपघात होऊ शकतो. तुमचं मत काय आहे? 108 सेवेत सुधारणा व्हायला हवेत का? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये लिहा. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.